नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत कस्टर्ड फालुदा सरबत. बाहेर उन्हाचा कडाका भरपूर पडलेला आहे आणि असल्या उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारं आज आपण कस्टर्ड फालुदा सरबत करणार आहोत. आणि तुम्हाला इथे सरबत बघूनच समजत असेल, कलर बघून घ्या, त्याचबरोबर टेक्स्चर बघून घ्या, अगदी गाड्यावर भेटतो त्याच्यापेक्षा भारी म्हणायला हरकत नाही. तुम्ही बाहेर गेलात तर गाड्यावर तुम्हाला व्हॅनिला फ्लेवरचा फालुदा खाण्यासाठी किंवा पिण्यासाठी मिळेल. पण जर आज आपण हा वेगळ्या पद्धतीत करणार आहोत, म्हणजे आज आपण फालुदा सरबत करणार आहोत आणि रिझल्ट तुमच्या पुढे आहे. बघून घ्या, एकदम मस्त असं झालेलं आहे. टेक्स्चर बघा, दाटसरपणा, ह्याची चव म्हणालात तर एक नंबर, तुम्ही ह्याची चव विसरणार नाही, इतका भारी हा फालुदा सरबत होतो.
सरबत करून दे.
आता बनवते. लाडू काय म्हणतोय ऐकला का? लाडूला हवाय सरबत. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला हवा सब्जा. तर सब्जा हा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या शरीराला थंडावा देतो. हा सब्जा दिवसातनं आपण एखादा चमचा तरी आपल्या शरीरामध्ये गेला पाहिजे. तर हंड्यामध्ये किंवा पाण्याच्या माठामध्ये तुम्ही हा सब्जा भिजत घातलात तर त्याचं तुम्ही दिवसभर सेवन करू शकता. तर बघा, इथं सब्जा मी बाजूला भिजत ठेवलेला आहे. नंतर इथं घेतलेलं आहे दूध. तर दूध इथं मी घेतलेलं आहे गाईचं, अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर इथं मी हे अगोदर दूध तापवून घेतलेलं आहे. तर आत्ता आपल्याला फालुद्यासाठी हेच दूध वापरायचं आहे. तर तुम्ही म्हणाल गाईचं का दूध? तर गाईचं हे दूध उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पचायला हलकं असतं, त्याच्यामुळे गाईचं दूध वापरायचं. पण तुम्हाला आवडेल तसं वापरू शकता, म्हणजे जरी म्हशीचं आवडत असेल ते वापरलं तरीसुद्धा चालेल. आता आपण गॅसकडे वळूया. ते म्हणजे गॅस चालू केलेला आहे आणि गॅसवरती दूध ठेवलेलं आहे तापण्यासाठी. आता त्यातलं दूध थोडंसं बाजूला काढून घेतलेलं आहे. हे कशासाठी तुम्हाला पुढे सांगेल. आता आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि हे दूध चांगलं उकळी येऊसपर्यंत तापवून घ्यायचं आहे. तर बाजूला दूध घेतलं होतं ना, त्याच्यामध्ये बघा आपल्याला काय घालायचं आहे, ते म्हणजे कस्टर्ड पावडर. तर ही तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये सहज भेटेल. तुम्ही कुठल्याही कंपनीची वापरला तरी चालेल, पण सुट्टी आपल्याला वापरायची नाही, पॅकिंगवालीच कस्टर्ड पावडर वापरायची. सुट्टी जर वापरला तर ती भेसळयुक्त असते, त्याच्यामुळे ही अशी पॅकिंगवालीच वापरायची. तर आता आपल्याला किती वापरायची ती म्हणजे 2 चमचे. ह्याच्यापेक्षा जर तुम्ही जास्त कस्टर्ड पावडर वापरली तर होणारा आपला फालुदा हा जास्त घट्ट होतो, त्याच्यामुळे 2 चमचेच्या वरती वापरायचे नाही. तुमच्याकडे जर कस्टर्ड पावडर नसेल तर काय वापरायचं, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर वापरा. ह्याच्यामध्ये व्हॅनिला एसेन्स घाला तरीसुद्धा चालू शकेल जर तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल तर. तर बघा, हे छान असे एकजीव करून घेतलेलं आहे, गुठळ्या वगैरे होता कामा नाही. आता गॅसकडे वळूया. ते म्हणजे गॅसवरती दूधसुद्धा उकळलं आहे, छान असं तापलं गेलेलं आहे, बघू शकता. आता आपल्याला ह्या दुधामध्ये घालायची साखर. तर इथं मी अर्धा कप इतकी साखर घालत आहे. कस्टर्ड पावडरमध्ये कुठलीही साखर नसते, त्याच्यामुळे इथं साखर गोडसाठी जास्तच घालायची. तुम्हाला हवी असेल तर इथं खडी साखर वापरू शकता. तर सध्या माझ्याकडे खडी साखर नाही म्हणून इथं मी साखर वापरलेली आहे. साखरेच्या तुलनेत कधीही खडी साखर चांगली, त्याच्यामुळे खडी साखरच वापरा, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत. हा सरबत आणखीन हेल्दी बनेल त्याच्यासाठी खडी साखरच वापरा. साखर आपली थोडी विरघळली तर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत शेवया. तर इथं माझ्याकडे घरगुती केलेल्या ह्या गव्हाच्या शेवया आहेत, त्या मी वापरलेल्या आहेत. तुमच्याकडे कुठं विकत आणलेल्या असतील किंवा घरामध्ये कुठल्याही शेवया असतील त्या वापरू शकता. तर इथं शेवयासुद्धा आपल्याला जास्त घालायच्या नाहीत, थोड्याच घालायच्या आहेत. तर इथं मी अर्धा कपच इतका शेवया घातलेल्या आहेत. आता छान असं आपल्याला सतत असं मिक्स करायचं आहे. गॅस हा बारीकच ठेवलेले आहेत. आपल्याला शेवया जास्त शिजवून घ्यायच्या नाहीत, नॉर्मल अशा शेवया शिजवून घ्यायच्या आहेत. तर बघा दुधाला छान अशी उकळी आलेली आहे आणि शेवया शिजून आपल्या वर आलेल्या आहेत. मग आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहे कस्टर्डचं जे आपण मिश्रण केलं होतं ते, पण ते बघा एकदम घालायचं नाही, 2 बॅचेसमध्ये घालायचं. अगोदर थोडंसं घातलं, नंतर आता आपण उरलेलं सगळं घालणार आहोत. तर मिक्स करून घालायचं आणि हे कस्टर्डचं मिश्रण अगोदर बराच वेळ करून ठेवायचं नाही, नाहीतर घट्ट होतं. जेव्हा आपल्याला दुधामध्ये घालायचं आहे तेव्हाच करायचं. तर 2 बॅचेसमध्ये जेवढं कस्टर्डचं बॅटर केलं होतं ते घालून घेतलं. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा कस्टर्डचं मिश्रण घातल्यानंतर लगेच दुधाला दाटसरपणा आलेला आहे, बघू शकता इथे आपण दुसरं ह्याच्यामध्ये बाकी काहीच वापरलेलं नाही आहे. तर छान असं आपण परत एखादा ते 2 मिनिट शिजवून घेणार आहोत. ह्याला दाटसरपणा येईल आणि कलरसुद्धा छान येतो. बघा तुमच्याकडे जर कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्हाला सांगितलेलंच आहे, कॉर्नफ्लॉवर वापरा आणि व्हॅनिला एसेन्स त्याच्यामध्ये घाला आणि थोडासा फूड येलो कलर घाला, म्हणजे असा कलर येईल. तर आता बघा ड्रायफ्रूट शेवटी घातलेले आहेत आणि गॅस बंद केलेला आहे. बघा वाव किती छान दिसत आहे हो. चला आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे पातेल आहे ते आपल्याला गॅसवरून खाली घ्यायचं आहे. आता आपल्याला पूर्ण हे थंड करून घ्यायचं आहे. तर बघा मी थंड करायला ठेवलं तर फॅनखाली हे पटकन असं थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर बघा किती घट्टपणा आलेला आहे. म्हणून तुम्हाला सांगितलं होतं 2 चमचेच्या जास्त कस्टर्ड पावडर घालायची नाही, 2 चमचे बरोबर आहे. नंतर बघा जो सब्जा आपण अगोदरच भिजत घातला होता तो सब्जा आपल्याला 2 चमचे घालून घ्यायचा आहे.
हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही हे मिश्रण फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवलात तरीसुद्धा चालेल किंवा इथं बर्फाचे क्यूब्स घातलात तरीसुद्धा चालेल. तर इथं मी तर बर्फाचे क्यूब्सच घातलेले आहेत आणि छान असं मिक्स करणार आहोत.
बघा उन्हाळ्याच्या दिवसात शरिराला थंडावा देणारा फालुदा सरबत एकदम हेल्दी असा आपला तयार झालेला आहे. तर बघा ह्याला जास्तीचा खर्चसुद्धा आलेला नाही, फक्त अर्धा लिटर दुधापासून जवळजवळ 4 ग्लास सहज होईल इतका आपला सरबत होतो. त्यातला मुख्य घटक म्हणजे हा सब्जा. ह्याच्यामध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम असे पोषक घटक असतात, त्याच्यामुळे आपल्या शरीराला थंडावा देण्याचं काम करतं.
तर बघा, इथे तुम्हाला बघूनच समजत असेल, वाव काय भारी असा आपला हा फालुदा सरबत झालेला आहे. जास्तीची मेहनत न घेता, जास्तचा खर्च न करता कमी पैशात घरच्या घरी हेल्दी आपला फालुदा सरबत झालेला आहे. मग तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करा बघू, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला असे पाहायला भेटतील. आणि बघा, छान असे मी ग्लास तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही हा फालुदा खाण्यासाठी बाहेर गाड्यावरती गेलात तर तुम्हाला 80 ते 100 रुपयाला सहज भेटेल. पण आपण अर्धा लिटर दुधापासून 4 ग्लास म्हणजे 100 रुपयेसुद्धा याला खर्च आलेला नाही. एकदम हेल्दी असा आपण घरच्या घरी फ्रेश असा आपण फालुदा सरबत केलेला आहे.
झालं.
Thank you.
तर लाडू बघितला का किती खुश झालाय आणि thank you सुद्धा म्हटला.
हे घे. पी पटकन.
आता तो काय आपल्याकडे बघणार नाही, कारण त्याला असला भारी सरबत भेटल्यानंतर तो आपल्याकडे बघेल काय. पण हा सरबत तुम्ही दिवसभरात कधीही पिऊ शकता, मात्र दुसऱ्या दिवशी हा सरबत प्यायचा नाही. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.